वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी मी सादर आमंत्रित करते सचिन. वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी सचिनला विषय देऊया शेती.
शेती. शेती हे खूप जण करतात आणि शेती जो करतो त्याला शेतकरी म्हणतात आणि शेतकरी याला इंग्रजीमधून फार्मर म्हणतात. शेती त्याच्या शेतात खूप काम करतो आणि आपल्याला ते खायला भेटतं. ते त्याच्या शेतात गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, कापूस हे लावतं आणि जर हे त्यांनी नाही लावलं तर आपल्याला काही पण खायला भेटणार नाही. आणि त्यांनी जर ते लावलं तर आपण ते खाऊ शकतो. शेतीमध्ये खूप वेगवेगळे पिके घेतले जात असतात आणि शेती ही पाण्यावर अवलंबून असते. आणि जर आपण शेतामध्ये पीक लावलं आणि पाणी नाही पडलं तर ते सगळे पीक आपण लावलेले जे असतात ते सगळे वाया जातात. आणि जर पाऊस पडला तर मग आपल्याला ते पीक मग मोठे होतात. मग नंतर आपण त्याला तोडून विकू शकतो आणि मग आपल्याला पैसे भेटतात.